हॅलो मी स्नेहल बोराडे आणि ही माझी मावशी.
बरोबर
हे बघा माझी बहीण. आणि स्पेशली तुम्हाला आमची मावशी दाखवतो जी की काय ग सरपण सरपण ती जमा करते
ते गाणे अरे बोराडे बोराडे
इंटरेस्टेड आहे तुम्हाला सरपण कसं काढायचं हे दाखवण्यासाठी.
हो. हे बघा.
सो बघा सरपण असं काढायचं असं रचायचं.
हे बघा तिने घातलेला आहे गाऊन.
गाऊन
तो पण फेस्टिवल वाला. पण
गाऊन
प्रोफेशनल गाऊन आहे.
तिने के तिने केला गावठी गाऊन.
तो वन पीस ला तिने गाऊन केलाय.
हो बघा आता ती लाकडं उचेल बघा. आता इकडून लाकूड उचलणार आहे. तसाच घेऊन ती इथं ठेवणार.
आज झाली बघा
हा आता तिचं सगळं ऐका.
भांडे घासायचे अजून मग या काय करत होत्या मी झाडू मारला कोथिंबीर साफ केली मिरच्या साफ केल्या पुदिना साफ केला झाडू चांगला मारून अख्खा वट्टा गचगच झाली होती आणि यांनी बा
हे बघा हिला भांडे कसे ताजू पडले.
गावाला आलो चार दिवसासाठी.
यांनी भांड मी सांगते मी माझं मी करते नाही करायचे काम.
त्यात पण यांचे नाटक. काम करा हे करा ते करा. दोन मिनिटं टाइम देत नाही की मी एखादा व्हिडिओ काढून ते करू. हिला तर कळतच नाही हिचं तर सरपंच सरपंच चाललंय.
ही वाली ही वाली ही बघा ही.
गाऊनवाली बाई प्रोफेशनल म्हणे. गाऊनचं भुसकाट पाडले खोचू खोचू.
तिने ना पेटीवर घातलं जात.